नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे तोडगे आणि उपाय. श्री स्वामी समर्थांचे अनेक तोडगे सांगितले जातात, जेणेकरून भक्तांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील अडचणींवर मात करता येईल. काही मुख्य उपाय खालीलप्रमाणे आहेत. नामस्मरण. सकाळी उठल्यावर 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे. यामुळे मनाला शांती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. नैवेद्य. स्वामींना पिवळ्या रंगाची फुले, मिठाई आणि नैवेद्य अर्पण करणे. रुद्राक्ष. रुद्राक्ष धारण करणे. रुद्राक्ष धारण करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की शारीरिक संबंध ठेवताना किंवा बाथरूममध्ये जाताना रुद्राक्ष काढून ठेवावा. घरातील वातावरण. घरात सकारात्मक वातावरण ठेवणे आणि स्वामींच्या मूर्तीची पूजा करणे. सेवा. गरजूंना मदत करणे, गरजू लोकांना अन्नदान करणे. अजून काही उपाय आहेत ते आपण बघूया. नंबर 1, उंबरठ्यावर बसणे, गप्पा मारणे अशुभ मानले जाते. नंबर 2, दररोज घराच्या बाहेर रांगोळी काढणं जमत नसेल तर उंबरठ्याच्या बाहेर नकली रेडीमेड डिझाईन जी मिळते ती आणून लावावी. नंबर 3, उंबरठ्याच्या आत असलेली पायपुसणी ही तुमच्या घरातील वापरलेल्या कपड्यांची नसावी, ते अशुभ मानले जाते. नंबर 4, घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह काढावे, ते शुभ मानले जाते. नंबर 5, गुरुवारी आणि शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही कापूरसोबत तेजपान जाळले तर यामुळे घरामधील कुटुंबातील व्यक्तींमधील नातेसंबंध सुधारतात. नंबर 6, मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी जर अखंड लवंग घेऊन कापूरसोबत जाळल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नंबर 7, रविवार आणि सोमवारच्या दिवशी जर कापुरासोबत दालचिनी घरात जाळली तर यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. घरात पैशांचा पाऊस पडेल, म्हणजेच आर्थिक परिस्थिती ही मजबूत होत राहील. नंबर 8, शुक्रवारी 21 पिवळे तांदळाचे दाणे घ्या. लाल कपड्यात बांधून त्याची पोटली तयार करा. तांदूळ पिवळे करण्यासाठी हळदीचा वापर करा. ही पोटली देवासमोर ठेवून मनोभावे आर्थिक अडचणी सोडवण्याची प्रार्थना करा. मग ही पोटली तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. यामध्ये तुटलेल्या तांदळाचा वापर करू नका.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching. Shri Swami Samarth.